अहिल्यानगरमधील भिंगार येथील विजय लाईन चौकाजवळ एका युवकाला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यानं अक्षय हंपे या तरुणाला अज्ञात 7 ते 8 जणांनी रस्त्यात अडवत मारहाण करून त्याला गंभीर जखमी केलंय. अक्षय हंपे हा जिममधून येत असताना रस्त्यात त्याची मोटरसायकल अडवून त्याला लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यानं, दगडानं मारहाण केली आहे. यात त्याच्यावर जीवे मारण्याचा त्याला प्रयत्न केलाय. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या अक्षय हंपे याला पुण्यातील संचेती हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलंय. तर जुन्या वादातून ही मारहाण करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली असून या प्रकरणी अधिक तपास भिंगार पोलीस करतायत. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24.